नमस्कार मित्रांनो, जी के इन मराठीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसची अर्ज भरण्याची प्रक्रिया पाच मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. तर एकतीस मार्च दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई व बँड्समन या पदांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. तर मित्रांनो, आज आपण प्रत्येक जिल्ह्यात किती जागा असणार आहे याची यादी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग आज आपण प्रथम पोलीस शिपाई या पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे ते बघू. पद आहे पोलीस शिपाई. पोलीस आयुक्त मुंबई दोन हजार पाचशे बहात्तर जागा, पोलीस आयुक्त ठाणे शहर सहाशे सहासष्ट जागा, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट जागा, पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार दोनशे एकतीस जागा, पोलीस आयुक्त नागपूर तीनशे सत्तेचाळीस जागा, पोलीस आयुक्त नाशिक शहर एकशे अठरा जागा, पोलीस आयुक्त नवी मुंबई एकशे पंच्याऐंशी जागा, पोलीस आयुक्त अमरावती शहर चौऱ्याहत्तर जागा, पोलीस आयुक्त सोलापूर बत्तीस जागा, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर दोनशे बारा जागा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई एक्कावन्न जागा, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण एक्क्याऐंशी जागा, पोलीस अधीक्षक अलिबाग रायगड तीनशे एक्क्याण्णव जागा, पोलीस अधीक्षक पालघर एकोणसाठ जागा, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग एकशे अठरा जागा, पोलीस अधीक्षक रत्नागिरी एकशे एकोणपन्नास जागा, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बत्तीस जागा, पोलीस अधीक्षक अहमदनगर पंचवीस जागा, पोलीस अधीक्षक जळगाव एकशे सदोतीस जागा, पोलीस अधीक्षक धुळे सत्तावन्न जागा, पोलीस अधीक्षक नंदुरबार एकशे एक्कावन्न जागा, पोलीस अधीक्षक कोल्हापूर एकशे चोपन्न जागा, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस जागा, अधीक्षक सातारा एकशे शहाण्णव जागा, पोलीस अधीक्षक सांगली सत्तावीस जागा, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी जागा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकशे सव्वीस जागा, पोलीस अधीक्षक जालना एकशे दोन जागा, पोलीस अधीक्षक बीड एकशे पासष्ट जागा, पोलीस अधीक्षक धाराशिव नव्याण्णव जागा, पोलीस अधीक्षक नांदेड एकशे चौतीस जागा, पोलीस अधीक्षक लातूर चौवेचाळीस जागा, पोलीस अधीक्षक परभणी एकशे अकरा जागा, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण एकशे चोवीस जागा, पोलीस अधीक्षक भंडारा साठ जागा, पोलीस अधीक्षक चंद्रपूर एकशे सदोतीस जागा, पोलीस अधीक्षक वर्धा वीस जागा, पोलीस अधीक्षक गडचिरोली सातशे बेचाळीस जागा, पोलीस अधीक्षक गोंदिया एकशे दहा जागा, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण एकशे अठ्ठ्याण्णव जागा, पोलीस अधीक्षक अकोला एकशे पंच्याण्णव जागा, पोलीस अधीक्षक वाशिम अडुसष्ट जागा, पोलीस अधीक्षक बुलढाणा एकशे पंचवीस जागा, पोलीस अधीक्षक यवतमाळ पंचेचाळीस जागा, पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे पन्नास जागा, पोलीस अधीक्षक लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर ऐंशी जागा. यानंतर आपण पोलीस शिपाई चालक या पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे ते बघू. पद आहे पोलीस चालक. पोलीस आयुक्त मुंबई नऊशे सतरा जागा, पोलीस आयुक्त ठाणे शहर वीस जागा, पोलीस आयुक्त पुणे शहर दोनशे दोन जागा, पोलीस आयुक्त सोलापूर शहर सोळा जागा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई चार जागा, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण अडतीस जागा, पोलीस अधीक्षक अलिबाग रायगड एकतीस जागा, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग चोवीस जागा, पोलीस अधीक्षक रत्नागिरी एकवीस जागा, पोलीस अधीक्षक अहमदनगर एकोणचाळीस जागा, पोलीस अधीक्षक कोल्हापूर एकोणसाठ जागा, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण अठ्ठेचाळीस जागा, पोलीस अधीक्षक सातारा एकोणचाळीस जागा, पोलीस अधीक्षक सांगली तेरा जागा, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण नऊ जागा, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकवीस जागा, पोलीस अधीक्षक जालना तेवीस जागा, पोलीस अधीक्षक बीड पाच जागा, पोलीस अधीक्षक धाराशिव चौवेचाळीस जागा, पोलीस अधीक्षक लातूर वीस जागा, पोलीस अधीक्षक परभणी तीस जागा, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण पाच जागा, पोलीस अधीक्षक गडचिरोली दहा जागा, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण नऊ जागा, पोलीस अधीक्षक यवतमाळ एकवीस जागा, पोलीस पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे अठरा जागा. यानंतर आपण सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती जागा ते बघू. पद आहे सशस्त्र पोलीस शिपाई. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक पुणे तीनशे पंधरा जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे तीनशे बासष्ट जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालना दोनशे अठ्ठेचाळीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर दोनशे बेचाळीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड दोनशे तीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा धुळे एकशे त्र्याहत्तर जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड दोनशे चोवीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई चारशे साठ जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक नऊ अमरावती दोनशे अठरा जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोलापूर दोनशे चाळीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा नवी मुंबई तीनशे चौवेचाळीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा हिंगोली दोनशे बावीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा गडचिरोली एकशे एकोणनव्वद जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर एकशे त्र्याहत्तर जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा गोंदिया एकशे तेहतीस जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सोळा कोल्हापूर एकशे ब्याऐंशी जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सतरा चंद्रपूर एकशे एकोणसत्तर जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अठरा कोट्टल नागपूर एकसष्ट जागा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एकोणावीस कुसाडवाड अहमदनगर त्र्याऐंशी जागा. तर यानंतर आपण कारागृह पोलीस या पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती जागा ते बघू. पद आहे कारागृह शिपाई.
कारागृह मुंबई सातशे सतरा जागा, कारागृह पुणे पाचशे तेरा जागा, कारागृह नागपूर दोनशे पंचावन्न जागा, कारागृह छत्रपती संभाजीनगर तीनशे पंधरा जागा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हा मित्रांनो, पोलीस भरतीचे अपडेट बघण्यासाठी आपल्या या जी के इन मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.